एकतीस. श्री गुरु गोविंद सिंह महाराजांचा जन्मोत्सव. लंडन. मातृभूमीपासून हजारो मैलांवर दुरावलेले असतानाही गेल्या आठवड्यात क्षणभर आपण हिंदुस्थानच्या वातावरणातच प्रवेशलो आहोत की काय असा भास होत होता. युरोपियन देशात जन्मास आला असता तर ज्या पुरुषाचे नाव जगातील प्रत्येक मनुष्याच्या तोंडी झाले असते त्या श्री गुरु गोविंद सिंह महाराजांची जन्मतिथी लंडनमध्ये इतक्या उत्साहाने, डौलाने व अभूतपूर्व दणक्याने गाजवली जाईल हे दोन वर्षांपूर्वी कोणास खरे देखील वाटले नसते. परंतु राष्ट्रीय क्रांतीच्या लाटा जो जो आत्मबलाच्या अविश्वासाला फेकून देऊन आत्मबलाच्या विश्वासाला उत्पन्न करीत आहेत तो तो परराष्ट्रातील थोर पुरुषांपुढे दास्यात्मक नमन करणे सोडून देऊन स्वकीय थोर पुरुषांच्या चरित्राला माननीय व मानवर्धक प्रणिपात करण्याकडे तरुणांचा कल वाढत चाललेला आहे. राष्ट्रीयत्वाचा पाया म्हणजे राष्ट्रीय विभूतीचे इतिहास होत. हिंदुस्थानात श्री गुरु गोविंदांचा राष्ट्रीय उत्सव अजून झालेला नसतानाही लंडनसारख्या आजपर्यंत हिंदी तरुणांना जास्त नीतिभ्रष्ट व परस्तुती पाठक बनवणाऱ्या शहरात तो प्रसंग अशा दिमाखाने गाजला जावा यापेक्षा वृद्धिंगत देशभक्तीचे दुसरे चिन्ह ते काय असू शकणार? ह्या आमच्या वृद्धिंगत देशभक्तीलाच डॉक्टर पोल व इतर अँग्लो इंडियन नीतिभ्रष्टता म्हणत आहेत. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे ही तरुण भारताची वृद्धिंगत नीतिच्युतता गेल्या आठवड्यात अननुभूत जोराने प्रत्ययास आली. कॅक्स्टन हॉलमध्ये तारीख एकोणतीस डिसेंबर रोजी हिंदी व इंग्रजी लोकांची गर्दी होऊ लागली. जरी त्या दिवशी लंडन शहराच्या मानाने हवा वाईट होती तरी समाजाची संख्या अनपेक्षित जमलेली होती. सभास्थानी गुलाबी रंगाची भव्य पताका लावलेली असून तिच्यावर अत्यंत कुशल रीतीने देख तेग फत्ते ही अक्षरे लिहिलेली होती. ती खालच्या गुलाबी रंगात फारच खुलत होती. Honour to the sacred memory of Shri Guru Gobind Singh या खाली प्रॉफेट, पोएट अँड वॉरियर ही अक्षरे निरनिराळ्या युक्त रंगात लिहिलेली होती. हे भव्य व शुभसूचक निशाण, पुष्पे, धुपाचा सुगंध व प्रख्यात विभूतीचे नामस्मरण व राष्ट्रीय पताकांचे उज्ज्वल रंग ह्यामुळे सर्व हॉलला एखाद्या देवालयाचे पावित्र्य प्राप्त झालेले होते. अध्यक्षस्थानी देशभक्त बिपिन चंद्रपाल यांची योजना झाल्यावर राष्ट्रगीताचे गायन झाले. बंगाली आमार देश व मराठी प्रियकर हिंदुस्तान ही गीते उदात्त मनोवृत्तींना उंच बळवीत असताना दोघा शीख तरुणांनी गुरु नानकांच्या ग्रंथातून धार्मिक प्रार्थना पंजाबीत आहेत त्या म्हणून दाखवल्या. नंतर professor Gokulchand M A Dayanand college यांचे निबंध वाचन सुरू झाले. गुरु गोविंद सिंग यांच्या चरित्राचे कथन इतिहासात्मक चुरस व आवेशयुक्त केल्यावर गोकुलचंद म्हणाले की ह्या अत्यंत प्रख्यात पुरुषाचा नामोच्चार आम्हा हिंदूंच्या हृदयाला जो अभिमान, प्रेम, आत्मनिष्ठा व पूज्य भाव देतो तो ख्रिश्चन लोकांना ख्राईस्टचे नामोच्चाराबरोबर जी मनोभावना उत्पन्न होते तिच्याशीच काय तो तुलला जाऊ शकेल.
श्री गुरु गोविंदांनी आपल्या देशाविरुद्ध व स्वराज्याविरुद्ध जाणाऱ्या हिंदू देशद्रोह्यांनाही म्लेच्छांइतकेच सळो की पळो केलेले होते. देशबंधू गोकुलचंद यांचे व्याख्यानानंतर लाला लजपतराय यांचे व्याख्यान झाले. ते म्हणाले की गुरु गोविंद हे हिंदुस्थानातील अत्यंत थोर विभूतीतील एक असून पंजाबमधील तर अनन्य अत्यंत थोर विभूती होत. या थोर विभूतीची चार लहान अर्भके त्यांच्या शत्रूंच्या रोषाला बळी पडली. श्री गुरु गोविंद सिंह हे खरे सिंह होते. लाला लजपतरायांनंतर अध्यक्ष बिपिन बाबू यांचे सुश्राव्य व स्फूर्तिदायक भाषण झाले. ते म्हणाले की हिंदुस्थानात जी नवी जागृती नवा पक्ष म्हणून म्हणत आहेत ती जागृती नवी नाही व पक्षही नवा नाही. मनुष्याच्या दैविक शक्तीचा विकास करण्यासाठी श्री गुरु गोविंद सिंह झटले. अध्यक्षांचे भाषण झाले तरी श्रोत्यांचा हट्ट सावरकरांनी बोलावे असा वाढत चाललेला पाहून बिपिन बाबूंनी देशभक्त सावरकरांना बोलण्यास भाग पाडले. देशभक्त सावरकर म्हणाले की निशाणाच्या वरती लिहिलेले तीन शब्द जे देग, तेग, फत्ते याचा अर्थ पुष्कळांना कळणार नाही. शीख धर्माची व गुरु गोविंद सिंहांच्या चरित्राची ही तीन शब्दांची फुली आहे व ती श्री गुरु गोविंद सिंहांनीच उच्चारलेली आहे. देग म्हणजे तत्व होय, तेग म्हणजे तरवार होय व फत्ते म्हणजे विजय होय. तरवारी वाचून तत्वही पंगू पडते असे पाहून गोविंद सिंहांनी तरवार उपसली व हिंदू पक्ष शेवटी विजयी झाला. नंतर कडाप्रसादाची वाटणी झाल्यावर गुरु गोविंदांच्या जय जयकारात व वंदे मातरमच्या जयघोषात सभा बरखास्त झाली. या सभेत हिंदुस्थानच्या वृद्धिंगत होणाऱ्या राष्ट्रैक्यासाठी हिंदू, मुसलमान, पारशी वगैरे सर्व जणांनी राष्ट्रीय विभूतीचा सन्मान करण्यासाठी एकत्र जमावे या देखाव्याची कल्पना इंग्रजी लोकांना येती झाली. Times, Daily Telegraph, Mirror, Daily Express वगैरे उभय पक्षाच्या प्रमुख पत्रांनी सभेवर प्रशंसात्मक मजकूर लिहिलेला आहे. डेली मिररनं त्या प्रसंगी फोटो घेऊन तो काल प्रसिद्ध केला. माझी अशी इच्छा आहे की पुढील साली डिसेंबरच्या एकोणतीसाव्या तारखेस सर्व महाराष्ट्रभर गुरु गोविंदांचा जय जयकार होणे अत्यंत आवश्यक आहे. प्रत्येक पत्रातून, प्रत्येक व्यासपीठावरून, प्रत्येक सभागृहातून व प्रत्येक कंठातून गुरु गोविंदांचा जय जयकार दणाणून राहावा व त्या योगे व राष्ट्रविभूतीच्या स्मृतीला महाराष्ट्राने आपला नम्र प्रणिपात अर्पण करावा. कारण त्या महात्म्याचा देह पंजाबच्या स्वातंत्र्यास्तव झटून अखेर जेव्हा श्रमी झाला तेव्हा विश्रांतीसाठी तो गोदावरीच्या तीरी नांदेड येथे येऊन राहिला व त्या पवित्र देहाच्या तेजस्वी भस्माचे रक्षण अजून महाराष्ट्रच करीत आहे. जेथे श्री गुरु गोविंद सिंहांची पुनीत देहरक्षा साठवलेली आहे त्या नांदेड गावी हजारो शीख यात्रेला येतात. तेथेच महाराष्ट्रानेही यात्रा न्यावी अशी माझी उत्कट इच्छा आहे. दिनांक बावीस जानेवारी एकोणीसशे नऊ.